सध्या पेट्रोलची वाढती किंमत आणि त्याचबरोबर दिवसेंदिवस कमी होत चाललेला पुरवठा तसेच पेट्रोलमुळे होणारे दुष्परिणाम यासाठी सरकारने इलेक्ट्रॉनिक गाड्यांचा पर्याय निवडला. मात्र तो सर्वसामान्यांना परवडणारा नाही म्हणून सातारच्या विक्रांत पवारने दीड वर्ष अथक प्रयत्न करून उसापासून हायड्रोजन इथेनॉल या इंधनावर चालणारी दुचाकी तयार केली आहे. एक लिटर इथेनॉलवर ही दुचाकी तब्बल पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतराचा प्रवास करते. चला तर मग जाणून घेऊया या विना पेट्रोलवर चालणारी दुचाकीबद्दलची अधिकची माहिती विक्रांत पवार याच्याकडून.
नमस्कार, माझं नाव विक्रांत सुभाष पवार आहे आणि मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला सध्या बी टेक थर्ड इयरमध्ये शिकत आहे. मी माझ्या आवडीप्रमाणे दहावीनंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतलं. माझा डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पूर्ण झाला आहे. त्यानंतर मला मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये काही गोष्टी आवडत होत्या, त्यामुळे मी त्यामध्ये काम करायचं ठरवलं. त्यानंतर मी बिना पेट्रोलची गाडी आहे ती बनवली आहे. म्हणजेच ती गाडी चालते हायड्रोजन इथेनॉल फ्युलवरती. त्या गाडीची एका लिटर फ्यूलमध्ये गाडी जाते पन्नास ते पंचावन्न किलोमीटर आणि त्या इंधनाची किंमत आहे पासष्ट रुपये लिटर. आणि ते इंधन आपण ऊसाच्या रसापासून बनवू शकतो, त्यामुळे आपल्याला शेतकरी बांधवांना ह्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. त्यानंतर माझे मर्चंट नेव्हीमध्ये सिलेक्शन झाले होते, पण मला तिकडे रस कमी असल्यामुळे मी परत माझ्या छंदाकडे वळलो आणि मी तेच पुढे कंटिन्यू केलं. त्यानंतर मी विविध कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झालो. त्यामध्ये महाराष्ट्र, परत भारताचे नॅशनल रनरअप असा मी विनर राहिलेलो आहे. त्यानंतर मला एक मोठी संधी भेटली, ती म्हणजे टीम इंडिया रिप्रेझेंट करणे. दोन हजार बावीस साली मी टीम इंडिया रिप्रेझेंट केली इनोव्हेशन कॅटेगरीमध्ये, त्यामध्ये मी सिल्वर मेडलिस्ट आहे. त्यानंतर गाडी बनवत असताना खूप अडचणी आल्या, पण त्यावरती मी मात करून मी गाडीचं प्रोटोटाईप बनवलेलं आहे. तब्बल मी ना नऊ प्रोटोटाईप बनवलेले आहेत. त्यानंतर आपल्याला माहीतच आहे, शार्क टँक इंडिया हा रियालिटी शो आहे, त्यामध्ये मी सिलेक्शन झालं होतं. तो मी महाराष्ट्रातून पहिलाच होतो कॅम्पस स्पेशलमध्ये. थोड्याच दिवसात ती बाईक तुम्हाला रोडवरही दिसू शकते. बाईक बनवत असताना मला अडीच वर्षाचा कालावधी लागला आणि त्या बाईक बनवता बनवायला मला अडीच लाख रुपये खर्च झाला.
न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, satara.